समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ashadhi एकादशीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी लाखो वारकरी पायी पंढरीची वारी करत असतात. आळंदी, देहू, सासवड, पैठण, मुक्ताईनगर, मुंबई आणि इतर काही ठिकाणावरून वेगवेगळ्या संतांच्या दिंडी सोहळे पंढरपूरच्या दिशेनं चालत असतात. प्रत्येक सोहळ्यामध्ये वेगवेगळ्या शेकडो दिंड्या असतात. या दिंडीतील शेकडो हजारो लोक नित्यनेमानं चालत असतात. मात्र या सर्वांची व्यवस्था करणारी एक वेगळी यंत्रणा असते. त्यामध्ये साहित्य, पाणी, वाहतुकीचे ट्रक, ट्रॅक्टर चालक, स्वयंपाक करणारे आचारी, पोळ्या लाटणाऱ्या महिला आणि इतर काही घटक असतात. त्याचबरोबर दिंडी सोहळ्यामध्ये पखवाज वादकाची भूमिकाही मोठी असते. या सर्वांच्या सहकार्यानं दिंडी सोहळा पार पडत असतो. चालू वर्षी या सर्व मंडळींनी चांगलं सहकार्य केल्यामुळे शेवटचा दिवसही गोड झाल्याची प्रतिक्रिया कुमठे तालुका कोरेगाव येथील गुरु हैबतराव बाबा दिंडीचे चालक निलेश महाराज पांचाळ यांनी व्यक्त केलाय. तर पखवाजवादक मनोज सुतार निरगुडी तालुका फलटण, तरडगाव तालुका फलटण येथील ज्येष्ठ वाहन चालक हणमंतराव माने, कुमठे येथील प्रकाश शिंदे, विक्रम माने, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील सोन्या आचारी तसेच विदर्भातील स्वयंपाकी महिलांनी वारी सोहळ्यात कष्ट पडत असले तरी कधी कंटाळा येत नाही. शेवटच्या दिवशीही मोठे आत्मिक समाधान लाभल्याचं सांगितलं. अतुल सुतार यांनी आभार मानले. दरम्यान पंढरपूर येथील मुक्कामाप्रसंगी कुमठे येथील अन्नदाते विक्रम शिंदे तसेच वडूज येथील उद्योजक रवींद्र शेठ काळे यांचा अन्नदानाबद्दल दिंडीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी वडूजच्या नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, दहिवडीचे दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, भाजपचे वडूज शहराध्यक्ष प्रदीप शेटे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, सौ सारिका क्षीरसागर, श्रीमती काळे आदींसह महिला आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दशमी दिवशी आमचे परममित्र हरिभक्तपरायण विक्रम कांतीलाल शिंदे यांच्या आईच्या स्मरणार्थ विमल कांतीलाल शिंदे यांच्यातर्फे आपल्या दिंडीला गेले चौदा ते पंधरा वर्ष अन्नदान होत आहे आणि हे अन्नदान असंच चालू राहो. माऊलींनी, पांडुरंग परमात्म्यांनी यांना अशी सद्बुद्धी देऊन आपल्या दिंडीसाठी सहकार्य करावे. दुसरी विशेष महत्त्वाची सूचना म्हणजे गेले चौदा ते पंधरा वर्ष झाले आपल्या दिंडीसाठी मोफत पाणी सेवा असते, तर या पाणी सेवेचे जे मूल्य आहे ते आपल्या सर्वांचा आत्मा शांत करतो पाणी प्यायल्यानंतर. तर या पाणी सेवा ही आपल्याला ह्या त्यांच्या जर्नलिस्ट उद्योग समूहातून आपल्याला ते देतात. तसेच वडूज गावचे संचालक शंकर कृष्णा काळे यांच्या स्मरणार्थ रवींद्र शंकर काळे उद्योजक, वडूज नगराध्यक्षा मनीषाताई काळे यांच्या यांच्यातर्फे आपल्याला गेले सासवड या ठिकाणी सहा सात वर्ष झालं अन्नदान होत आहे. मॅडमनं सांगितलं आम्ही तुम्ही संत पंक्तीचा लाभ पंढरपूर या ठिकाणी दशमीसाठी येत जावा. असो या दोन्ही कुटुंबाकडून आपल्या दिंडीसाठी अन्नदान होत आहे. हे अन्नदान असंच चालू राहो असं ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हैबतराव बाबा संप्रदाय भजनी मंडळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि यांच्यातर्फे असंच अन्नदान चालू राहो. तर यांचा सत्कार आपल्या दिंडीचे मार्गदर्शक <clears throat> Dhananjay Bapurao Kshirsagar यांनी विक्रम कांतीलाल शिंदे यांचा सत्कार करायचा आहे. तर त्यांनी दोघांनी या ठिकाणी यायचं आहे.
रामकृष्ण हरी माऊली. मी हरिभक्त पारायण मनोज महाराज सुतार, दिंडी क्रमांक एकशे तेरा, हैबत बाबा संप्रदाय भजनी मंडळ, कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या दिंडीमध्ये मी आळंदी ते पंढरपूर ही पायवारी केली. आळंदीपासून पंढरपूरपर्यंत येत असताना हा प्रवास अगदी सर्वांना सुखदायी, चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. आळंदीतून पंढरपूर येत असताना सगळ्या भाविकांनी मनसोक्तपणे अनुभव, आनंद लुटला. माऊलीच्या सोहळ्यामध्ये प्रत्येक जणाला आनंद मिळाला. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वारी एकदा तरी मनुष्याने जन्मातून वारी करावी. पंढरीचा वारकरी वारी चुकण्या देहरी. या पद्धतीने आळंदीपासून पंढरपूरकडे येत असताना उत्कृष्ट अशी या दिंडीची सोय, जेवणाची असेल, राहण्याची व्यवस्था असेल, इतर काही गोष्टी असेल, उत्कृष्ट अशी सोय झालेली आहे. आणि आज अखेर पांडुरंगाच्या या पवित्र या भूमीमध्ये, पंढरीमध्ये आज आपण दाखल झालोय. आणि उद्याचे असणारे हे आषाढी एकादश आहे. सर्वांनी लवकर उठून चंद्रभागेचं स्नान करून एकादशी करावी आणि देवाचं नामस्मरण करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
हां, बोला की.
अनिल हनुमंत माने, गाव तरडगाव. आम्ही दोन हजार सालापासून दिंडीत आहे.
बोला की.
दिंडी एकशे तेरा नंबर.
हैबत बाबा
हैबत बाबा
भजनी भजनी मंडळ दिंडी.
भजनी मंडळ दिंडी
काय म्हणून तुम्ही दिंडीवर काय म्हणून प्रवास करताय तुम्ही?
वाहन चालक म्हणून काम करतोय.
बर बर. किती वर्ष सेवा करताय तुम्ही?
हे आम्ही दहा वर्ष झाली सेवा करतोय.
बर बर. इथपर्यंत वारी आणण्याचं तुम्हाला दहा वर्ष भाग्य मिळते.
हो हो.
या काय अनुभव तुम्हाला, काय समाधान कसं काय वाटते?
चांगलं आहे, शांतता वगैरे व्यवस्थित,
एवढे धकधक असते,
दग दगदगीत पण ते काय वाटत नाही त्याचं काय आम्हाला.
वाटत नाही.
हां.
हां, पुन्हा सांगा.
प्रकाश विलास शिंदे, गुजरवाडी,
हां, गाव? बर, हां सांगा. काय करता तुम्ही दिंडीत?
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर का? कुठल्या पाण्याच्या टँक?
सातत्याने त्यांनी सतरा वर्ष टँकर पाणी पुरवठा व्यवस्था.
सतरा वर्ष. अरे वा. बर बर बर.
विक्रम शेट. हा.
माझं नाव चेतन चंद्रकांत मदने.
राहणार कुठलं सांगा.
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
गाव?
मुक्काम पोस्ट कुमटे.
हा.
निलेश दत्तात्रय सुतार.
हा.
पांचाळ यांच्या दिंडीमध्ये
हा.
एक
ड्रायव्हरचं काम करतो.
किती वर्ष ट्रॅक्टर?
अं, सातत्याने तीन चार वर्ष झाले मी काम कर करतोय.
बर बर. किती वाजता उठायला लागते पहाटे?
अं, पहाटे तीन साडेतीन वाजता उठतो, तंबू तंबू वगैरे खोलतो, लोकांना नाही का से सेवेचं काम करतो मी.
हा. बर बर बर. काय त्रास जाणवतो का?
त्रास होतो नाही का, त्रासासाठी सेवा, सेवा कशासाठी आहे मग?
बर. आज शेवटचा दिवस पहिले.
गोड गोडच होणार,
आजचा शेवटचा दिवस आमचा आनंदाचा क्षण आहे.
गोड झाला का?
गोडच होणार म्हणा म्हण.
आणि आमच्या गावचे नाही का, हम्म,
हम्म, हम्म.
हा,
आमच्या गावचे विक्रम विक्रम शेटजी यांची पंगत राहते.
हा. हा.
त्यांचा
बोला.
प्रभाकर
प्रभाकर.
दांडे,
गाव सांगा, तालुका, जिल्हा.
हा.
नाव संपूर्ण.
हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका, वारंगा गाव.
हा. हा. या वर्षी दिंडीसाठी स्वयंपाक करताय, कसा काय अनुभव आला तुम्हाला?
हो, मस्त आलं, समाधान.
समाधान? बर. जेवण पुरलं सगळ्या ठिकाणी?
हो.
यांचे का स्वयंपाक यांचं आहे का?
हा.
म्हणलं ह्यांची मुलाखत घ्या.
हा, हे
हा, बोला मावशी.
ह्या मावशी बोलते त्या.
हा, नाव सांगा, नाव.
हे बोला तुम्ही व्यवस्थित.
थांबा थांबा, काय सांगू नका, त्या गडबड दिली.
दबाईबर माझी डवरे.
बरं असू द्या, पण माऊली या तुम्ही, तुम्ही या इथं.
कळमनुरी तालुका, हिंगोली जिल्हा, आसुलवाडी गाव.
हा.
हा,
मग आ- आठ वर्षे झालं दिंडी दिंडी सोबत हाव.
बर.
दोन वर्ष झालं स्वयंपाकाला हाव आता.
हा.
सांगा का नाही?
हे मधले ट्रॅक्टरचे चालक आहेत बघा, मधले ट्रॅक्टर चालक.
सांगतो.
हा, त्या आधी बोला मावशी. हा, मावशी बोला. हा. हम्म. जिल्हा हे मराठवाडा काय विदर्भ? हा. हा. बर, कसं काय अनुभव, कसं काय? आज शेवटचा दिवस आहे, बरं वाटतंय, समाधान? काय त्रास जाणवतोय? काय नाही. हा, बोला.
बोला तुमचं नाव.
बोला मावशी, नाव सांगा.
आपली मुलाखत जबर असणार.
हा.
हा, याची मुलाखत घ्या.
कृष्णाजी कोटे.
हा, गाव?
आसोलवाडी.
हा, त जिल्हा, तालुका?
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हा.
गाव आसोलवाडी.
किती वर्ष आहे दिंडी बरं?
आठ वर्ष व्हायला.
आठ वर्ष. अरे वा, कसं काय वाटतंय आज शेवटचा दिवस?
चांगलं.
हा, बोला.
बोला माऊली, तुम्ही नाव सांगा तुमचं.
नाव सांगा, नाव, गाव. हा हा, गाव. क- किती वर्ष आहे दिंडीवर? पहिलीच वर्ष आहे. कशी झाली वारी?
बरी झाली वारी.
बरे. गाव सांगा.
अ, नमस्कार.
हा.
अ, मी को- कोरेगाव कुमट्याचा आहे.
नाव?
माझं नाव विक्रम कांतीलाल शिंदे.
हा.
आज एक सतरा वर्ष झालं आमच्या इथं पंढरपूरमध्ये अ, पंगत आहे जेवणाची.
हा.
त्यामुळं आम्हाला आनंद भेटतो, समाधान भेटतं, यश भेटते.
हा.
काही कमी पडत नाही देवाच्या कृपेने.
बर बर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.